धाराशिव तालुक्यातील ढोकी येथे अयोध्या येथून आणलेल्या मंगल अक्षता कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये महिलांनी डोक्यावरती जलकलश घेऊन मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाल्या. तसेच शोभायात्रा ही हनुमान मंदिरापासून ते तुळजाभवानी मंदिरापर्यंत काढण्यात आली. तुम्ही पाहतात की ढोकी येथे भक्तिमय वातावरणामध्ये मंगल अक्षता कलशाची शोभायात्रा संपन्न झाली. जनसंवाद समाचार, मुख्य संपादक के डी साळुंके. धन्यवाद.